म्हणजे आम्हाला तरी भेटले है ना, काय काय नाही एक्स्ट्रा पण भेटले.
मी बसण्यात आले. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
चाल वाट बघत बसलोय.
मुलांची वाट बघायला लागते आजकालच्या युगात हो मुलींना.
तुम्ही आमची वाट बघितली पाहिजे होती. तुम्हाला काही तिथं वाट्या भरायला लावलं होतं? काय केलंय तुम्ही हे?
सो आम्ही एक आमची नवीन टोट बॅग लॉन्च केली आहे गोळा.
हे सुख फक्त इथंच.
सामूहिक विवाह करून.
बास बास बास, हो बाजूला, तुला लय घाई झाली लग्नाची, हो बाजूला हो.
सानिकाचं आडनाव जसं गोड आहे तसं सानिका सुद्धा आमची खूप गोड आहे.
इकडे इकडे थोडा आपली दिसत आहे. नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमची लाडकी Sanika Sarvgod. खूप दिवसानंतर आपली भेट होते. तर आपण निघालोय एका स्पेशल ठिकाणी आणि ते स्पेशल ठिकाण म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच मी कुठे निघाले. आणि आता आम्ही थांबलोय नवले ब्रिजला पुण्यामध्ये. आम्हाला गाडी पिकअप करायला येते, तर बघूया आपण.
बालाजी टूर्स तर्फे कोल्हापूर देवदर्शनाचा हा पहिलाच उपक्रम आहे. सहा महिने ह्याच्यावर खूप वर्कआउट केलाय आणि खूप काही गोष्टींचं सरप्राईज वगैरे आहे. बालाजी टूर्सचं ब्रीदवाक्य किती जणांना माहिती आहे? तरी पण मी सांगतो, सेवेत तडजोड नाही. ह्या वाक्यासाठी सहा ते सात महिने घालवलेले आहेत आणि कोल्हापूर देवदर्शन उपक्रम अतिशय सुंदर व्यवस्थितरित्या बसवलेला आहे. बालाजी टूर, तुमचं राहणं, त्यानंतर तुमचं जेवण, चहा, नाश्ता वगैरे. बिसलरी अनलिमिटेड आहे, चहा, नाश्ता, जेवण अनलिमिटेड आहे.
तर मंडळी, तुषारदादांना बघून तुम्हाला तर समजलंच असेल की मी कुठं आले. मी आले बालाजी टूर्स सोबत आपल्या कोल्हापूर दर्शन करायला. तर हे सरप्राईज होतं तुमच्यासाठी आणि स्वतः दादांनी पण आमच्यासाठी खूप सारे सरप्राईजेस ठेवलेले आहेत. आणि पहिलं तर ह्या लक्झरीज हॉटेलमध्ये आम्हाला म्हणजे राहायची सोय केली आहे त्यांनी, खूप छान सोय केली आहे. बघूया दादा आपण रूम्स वगैरे कशा आहेत ते. पहिलं तर दादांना खूप खूप thank you, म्हणजे सरप्राईजेसवर तर सरप्राईजेस तुम्ही देतच राहता कायम आम्हाला. आणि लास्ट ट्रिप पण खूप छान होती आमची. आम्ही सोलापूर दर्शनला गेलो होतो तिथे. तर हे होते आमच्या लास्ट ट्रिपमध्ये, सोलापूर ट्रिपमध्ये.
कोल्हापूर
आणि आता भेटलेत, मी जस्ट ओळखलं पण नव्हतं यांना, आत्ता ओळखले. तर कशात
असे मस्त मस्त.
तुम्ही कशा? तर गाईज, हे आहे हॉटेल, बघू शकता तुम्ही. ही आहे रूमची चावी आणि आता मी निघाले आमच्या रूममध्ये. And the scene was yo.
जाम खुश, जाम खुश. हॅलो गायज, तर मी रेडी झालेली आहे. तर हा आहे माझा आजचा आउटफिट. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण निघालोय नाश्ता करायला, तर बघूयात आपण नाश्त्याला काय काय आहे. तर गाईज, सकाळी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की बालाजी टूर्स करून आपल्याला बसमध्ये बसल्या बसल्या हे I D card म्हणजे एक पाऊच मिळतो, त्याच्यामध्ये तुम्हाला साबण, शॅम्पू, कोलगेट, म्हणजे सकाळी जे काय आपल्याला यूज होतं मॉर्निंगसाठी, तर ते सगळं काही आपल्याला एका पाऊचमध्ये दिलं जातं आणि रूममध्ये आपण यूज वगैरे करू शकतो. आणि ह्यावेळी हॉटेल्स रूम असल्यामुळे इथे आपल्याला टॉवेल्स वगैरे हॉटेलच्या सगळ्या गोष्टी पण उपलब्ध आहेत. तर ह्यावेळी दादांनी तगडी सोय केलेली आहे आपली, म्हणजे दादा एकदम जोमातच आहेत ह्या वेळेला. म्हणजे दादांसोबत दादांचा काय विषय बोलायचंच नाही, काय काहीच नाही बोलायचं. गॉगल कसं दिसतोय, घालू की नको घालू? घालतेच. कसा फेटा घालणारे म्हटल्यानंतर गॉगल तर पाहिजेच. आपली नाश्त्याची सोय केली. हा आपला नाश्ता आहे आणि हा आपल्याला अनलिमिटेड मिळतोय आणि चहा पण. हे बघा, हे इकडे त्यामुळे खायचं आहे. रात्री कधी खाल्लेलं नऊ वाजता.
रात्री तुला समोसा भेटला नाही?
मी पुण्यातून बसले ना दोन वाजता.
ओके, समोसे भेटले दोन दोन सर्वांना. हां, म्हणजे आम्हाला तरी भेटले है ना, काय काय नाही एक्स्ट्रा पण भेटले.
मी बसनेच आले.
तसं नाही रे, पण आम्हाला म्हणजे कांजूर इथं भेटले, भांडूपला भेटले आम्हाला समोसे.
तेव्हा ना आम्ही दोन अडीच वाजता आलो कुठचा आम्हाला समोसा.
हां तेव्हा हो बरोबर. अरे हे आपल्याला भेटले नसणार ना, आपण झोपलेलो तेव्हा टायमापर्यंत.
मला वाटलं दादाने मला फसवलं.
<laughs>
आता नाश्ता केला.
ए भाय, नाश्ता झालेला नाही, करताय सगळे. फेटे बांधायचं काम चालू आहे. रामकृष्ण रे.
रामकृष्ण हरी.
ए आवडली मिसळ, thank you.
हो मस्त आहे.
त्या त्या दोघांचा पण प्रोग्राम वाटतं काय कॅन्सल झाला.
दादांना लाईव्ह रिव्ह्यू भेटतोय बघा.
त्यांना मी बोललो चला कोल्हापूर.
लोक त्यांना आत्तापासूनच, म्हणजे अजून आम्ही देवदर्शनाला गेलो पण नाही तोपर्यंतच त्यांचा रिव्ह्यू चालू झालाय. आणि हा आहे व्ह्यू, हे आहे आपलं कोल्हापूर मंडळी. तर गाईज बघितलं.
तुम्ही दादांना लाईव्ह रिव्ह्यू भेटताय म्हणजे इथं अजून आमची जर्नी स्टार्ट पण नाही झाली, अजून आम्ही अ, मंदिरात पण नाही गेलो. आता जस्ट नाश्ता झालाय आमचा, जस्ट नाश्ता झालाय, चहा झालाय सगळ्यांचा आणि खूप अ, छान वाटतंय. आणि तुम्ही बघितलं असेल, तुम्ही जसं की लास्ट ब्लॉग बघितलाच असेल, त्याच्यामध्ये आम्ही लास्ट टाइम पण गेलो होतो बालाजी टूर्स यांच्यासोबत आणि त्याचे सर्वे सर्व आहे तुषार दादा, तर त्यांच्यासोबतच आम्ही गेलो होतो अ, अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर या दर्शनासाठी. आणि त्यांच्यासोबतच पुन्हा एकदा संधी भेटते, thank you so much दादा, की आम्ही त्यांच्यासोबतच जातोय कोल्हापूर दर्शनासाठी. असं तर आम्ही कोल्हापूरला येतच राहतो, पण अं, बालाजी टूर्स सोबत येणं म्हणजे एक नवीन फॅमिली, एक मोठी फॅमिली त्यांच्यासोबत येणं एक म्हणजे वेगळीच गोष्ट आहे. आणि दादांसोबत टूर करणं आणि त्यांच्या सुख सोयी म्हणजे सुविधा आपल्या आपण सुद्धा हे करू शकत नाही तेवढ्या म्हणजे छान की आम्हाला एक्सपेक्ट पण नव्हतं एवढ्या छान छान सुरुवात तर झाली. पुढे बघूया, दादा कायम सरप्राईजेस देत असतात आणि आत्ता पण ते खूप सारे सरप्राईजेस देणार आहेत हे मला माहिती आहे. पण ते काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पण ब्लॉग बघा आणि मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे. मी पण ब्लॉग म्हणजे चालू ठेवते, तसं तुम्ही बघा एक्साइटमेंटने आणि तुम्ही नक्की एकदा बालाजी टूर्ससोबत टूर करा, म्हणजे एक्सपिरियन्स घ्या एकदा. तर भेटूया आपण पुढे, काय होतंय ते तुम्ही बघालच. सगळ्यांना फेटे बांध.
जायचं काम चालू आहे. म्हणजे लास्ट टाइम हे नव्हतं, आता हे दादानी नवीनच उपक्रम सुरू केलाय, फेटे बांधून सगळ्यांना घेऊन जायचं. आणि मस्त बघूयात आप आपल्याला पण फेटा घालायचा आहे, कसा वाटतोय फेटा. इथं सगळ्यांना फेटे बांधून, काहींचे झालेत काहींचे राहिलेत. मग कसं वाटतंय? लास्ट इयर आपल्याला फेटा बिटा काही नव्हता, यावेळेला फेटा बिटा मस्त दादानी.
खूप छान वाटतंय. हा, खरी गोष्ट आहे. चांगलं केलं ना मराठी संस्कृतीचा मतलब त्याने मग पाय हे केला असं पण बघायला गेलं तर म्हणजे छान वाटतं आपल्या होतं ना, म्हणजे खूप जण आले असे पण ओळखीचे आपले आहेत, मागच्या वर्षीच्या वेळचे आहेत ते.
हा हो
तू एक आहेस त्याच्यामध्ये, <laughs> म्हणजे मित्र वगैरे नाही ते, पण हा तू आहेस.
हा तेवढं आहे, आपण ओळखलं एकमेकांना. लोक काय काय ओळख पण देत नाहीत माहितीये का,
हा, हे मेन होतं टाकण्यासाठी.
पण भारी वाटतंय, मस्त दिसतोय ना फेटा बिटा.
खूप हो मस्त दिसतंय.
गाईज इथं दादांनी रिक्षाची पण सोय केलेली आहे मंदिरापर्यंत जाण्यासाठी. तर रिक्षा आल्यात आणि इथं आम्ही सगळे पण उभे आहे. हे आपलं हॉटेल आहे आणि सगळे येत आहेत हळू हळू हळू. आणि इथून आपण मंदिरात जाणार आहे.
रामकृष्ण हरी.
हे पण नवीनच, आपल्याला बॅग्स पण मिळत आहेत सोबत. ही आहे बालाजी टूर्स करून भेटलेली आपल्याला बॅग, ह्याच्यात आपण सामान घेऊन येणार आहे भरभरून. कसं वाटतंय मग
अरे एकदम छान, मस्तच.
सोलापूर ट्रिप पेक्षा?
सोलापूर ट्रिप पेक्षा नाही, ती पण छान होती, ही पण छान आहे. छान छान एकदम सगळं.
नाही, सगळ्याच ट्रिप मध्ये छान आहे, पण ही ट्रिप थोडीशी एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणि वेगळी आहे, खूप छान आहे.
ए, थोडी वेगळी वेगळी आणि हा आणि किती छान वाटतंय, फेटे वगैरे बांधले ना एकदम प्रॉपर.
हा, यावेळी थोडस युनिकच आहे. फेटे म्हणजे एकदम मराठी लुक, सगळे लोक आपल्याकडेच बघताय.
हा, प्रॉपर पिकनिक केलं सगळे. हा, हो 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 हो, प्रॉपर मराठी वाटतंय.
चला घ्या दर्शन. ओके,
गावरान मराठी लोक चाललोय.
तर ओटी घेतली आपण. हाय कर, हाय हाय कर. अर्ध्या तासानंतर आम्ही कुठं पोहोचलो? आतमध्ये मंदिराच्या. अजून अर्धा तास जायला मला दर्शन घ्यायला.
पोहोचलोय आम्ही मंदिराच्या आतमध्ये. आता पटापट दर्शन घेतो, तुम्हाला पण दर्शन देतो. तर मंडळी, आपलं मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही सगळ्या लेडीजनी दर्शन घेतले. हे बघा, माझ्यासोबत सगळ्या लेडीज आहेत आपल्यासोबत आलेल्या. कसं वाटलं?
छान झालं दर्शन आणि फेटे बघून सगळ्यांनीच पर्सनल ना छान ट्रीट केलं ना.
हा, खूप छान रिस्पॉन्स दिला फेटे बघून. एकदम महाराष्ट्रीयन असा लुक केलाय आम्ही सगळ्यांनी.
घाई नाही केली, गडबड नाही केली, आरामात सगळ्यांना दर्शन दिलं त्यांनी. एकदम खूप छान केलं.
हा, या सगळ्या आमच्या लेडीज ग्रुप. आपल्यात एक कोणतरी मिसिंग दिसतंय, त्या कुठे गेल्या? ओके, तुमची पण कोणाचीच वाट बघत नाही, तुमची वाट बघत बसलोय.
काय घ्यायचंय का? नाही का ते बघा,
एक तास झाला. काय कधी कधी बघायला लागते, तास झालं वाट बघत बसलोय.
मुलांची वाट बघायला लागते आजकालच्या युगात हो मुलींना.
तुम्ही आमची वाट बघितली पाहिजे होती. तुम्हाला काय तिथं वाटा भरायला लावलं होतं?
आम्हाला आरती बघायला येते.
अच्छा,
आम्ही आरती केली.
मग तुमच्या पाया पडलं पाहिजे आम्ही.
कुठं चरण चरण स्पर्श.
मोठे सर आले या गोळाबेरीचे founder, Gola Berries founder please join us.
हे पण लेट आलेत.
हे गोळाबेरीचे फाउंडर.
हो हो, नमस्कार.
नमस्कार. हॅलो. गेली गाडी.
ठीक आहे, चालूच आहे. मग आता फोटो बिटो काढायचे असतील तुम्हाला
तुमच्यासोबत पण काढू फोटो आम्ही, असं काही थोडी तुम्हाला.
आमच्यासोबत? आम्ही तर काढणारच आहे, पण काढायचे असतील तुम्हाला फोटो बिटो. काय केलंय तुम्ही हे?
सो आम्ही एक आमची नवीन टोट बॅग लॉन्च केली आहे गोळाबेरीज टीमची बेसिकली.
ओके, या ना तुम्ही पण.
आणि अ, त्या बॅग सोबत आम्ही मराठी जे पुस्तकांचे कव्हर होते ते डिझाईनमध्ये आणायचं का ते परत नवीन प्रवाहात आणायचा प्रयत्न केला आहे.
ओके,
सो बघा तुम्हाला कशी वाटते, चेक करा नक्की. आणि आमचे इंस्टाग्राम हँडल्स दिले, त्याच्यावर चेक करा.
हा, नक्की चेक करा.
Thank you.
okay, मी इथं I DS mention करते, नक्की चेक करा आणि नक्की परचेस पण करा. <laughs> परत सांगा, परत सांगा, काय बोलला, काय बोलला?
वडापाव वडापाव रोज पडतो पॅकेटला.
<laughs> तो आता नसतोय पुण्यात.
त्याला पाठवा व्हिडिओ.
ब्लॉग मध्ये येते ना.
ठीक आहे, ठीक आहे.
परत चला एक.
हे बघा, कैरी घ्यायला थांबलोय आम्ही.
कोल्हापुरात झणझणीतच पाहिजे.
आजी, कोल्हापूर कसं आहे?
छान आहे, छान आहे.
कसं झणझणीत काय बोलला आता?
मिसळ मिसळ झणझणीत.
अच्छा, चालू आहे. कोल्हापुरात अशी झणझणीत कैरी पण भेटली आम्हाला. हे सुख फक्त इथंच. बस.
सानिका मॅडम आल्या की लगेच ब्लॉग स्टार्ट करतात.
कुठे गेलं? यांना चप्पल घेण्यासाठी आम्ही दोघी उन्हात पळतोय,
आम्ही मुली मुलांचे टँट्रम सहन करतोय.
कळतंय का? हा, आम्ही मुली. हा, एक तर पहिली गोष्ट, आम्ही मुली ह्यांचा वेट पण केलाय आणि परत अजून वरून ह्यांच्यासाठी चप्पल घ्यायला आम्ही उन्हात फिरतोय, स्वतःची स्किन टॅन करून.
गाडी गाडी येईल इकडं.
नाही येणार. फायनली एक शॉप आवडलंय आता आणि आम्ही आता इथे थांबलोय.
ना कोल्हापुरी चप्पल मध्ये पण डिझाईन पाहिजे आणि व्हरायटी पाहिजे. मॅडम तुम्हाला पाहिजे का हो? आम्हाला पण नाही लागत. Men will be men. बघू इकडे बघ, मेन will be main.
खाली दाखव जरा, एक्सप्रेशन दे. बस ठेव. आणि बघा ही लोक कशी खातायत, एकदम आदुषासारखी.
मला असं वाटतं की मना सोडून खात आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर आम्ही आता जाणार आहे ज्योतिबाला, त्यामुळे मी असं पिंक पिंक घातले कारण तिथं गुलाल असणार आहे खूप सारा, तो त्याच्यासाठी वाचण्यासाठी मी साडी पण गुलाबीच घातलेली, पण तरी पण म्हटलं की आम्ही आणि हां आमचं बालाजी टूर्स देतं एक अजून एक सरप्राईज. ते काय सरप्राईज आहे तुम्हाला आता पुढे बघायला भेटेल. आमच्यासाठी पण ते सरप्राईजच आहे, तुमच्यासाठी पण सरप्राईज असेल. तर काय आहे सरप्राईज हे बघायसाठी ब्लॉग कंटिन्यू करा. Let's go. कोणीच नाही आले, आम्ही एवढे टाईमचे पक्के आहे. दादांनी थ्री फोर्टी फाईव्ह सांगितले.
आणि आम्ही थ्री फॉर्टी फिफ्टी झालेले आहेत, पण आम्ही पाच मिनिटं
येस हां, पाच मिनटं आम्हाला लिफ्टमधून वरती यायला. ठीक आहे, कोणीच नाही आले अजून. प्राऊड ऑफ मायसेल्फ आणि यांच्यावरती पण. पण मी आले नसते तर हे आले नसते.
मी वेट करत होते.
हे माझा वेट करत होते. मी म्हटलं चला जाऊया नाही का. थ्री थर्टी आधी सांगितलं होतं, त्यानंतर थ्री फोर्टी फाईव्ह झालं, तर आम्ही थ्री फोर्टी फाईव्हला इथं आहे. अजून कोणीच आलं नाही. किती गुणी हे बाळ, किती गुणी?
कोणी? हा यार, मी खूपच गुणी आहे. You can observe my गोळा berries, then you will also find out किती गुणी आहे.
असं काही नाही.
No, I will tell you किती गुणी येते. I know better की हा किती गुणी आहे ते.
हा तर नाही टोपीवाला.
ती तिच्या ह्याच्यात ऍड ऍड करेल कसं तरी चुकून मग.
कसं ऍड करू कोणाचं चोरू?
ए, तुमची काय रिॲक्शन आहे शाहू पॅलेसला? बरं.
ऍक्च्युली हा स्क्रिप्टचा एक प्लॅन होता, आम्ही दोघांनी स्क्रिप्ट बनवली होती.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
नमस्कार मंडळी, तर हे आहेत आपल्या बालाजी टूर्सचे सर्वे सर्वा म्हणजे आमचे तुषार दादा. म्हणजे तुम्ही याच्या आधी पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आपली सोलापूर ट्रिप कशी झाली होती, एकदम भारी झालेली आणि अनएक्सपेक्टेड आता कोल्हापूरची ट्रिप पण झालेली आहे.
दादा लाजा लागले. असू द्या रे, ते मध्ये दादा लाजा लागले. दादाकडे जरा फोकस करा थांबा. आ, दा- हो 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 हो.
पूर्ण जवळच आलं दादा.
झालं आता दादा की कंटिन्यू.
हा, तर कोल्हापूरची ट्रिप पण दादानी खूप छान पद्धतीने सरप्राईजवर सरप्राईज आम्हाला देत चालले दादा. पहिले तर सरप्राईज आम्हाला दिले की आम्ही हॉटेलमध्ये एवढ्या चांगल्या राहतोय, म्हणजे जेवण पण खूप छान होतं. तुम्ही आतापर्यंत ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि इथून पुढचा पण प्रवास आताच आम्हाला एक सरप्राईज भेटले, म्हणजे भेटणार आहे अजून तरी आम्हाला पण माहिती नाही आहे काय सरप्राईज देणार आहे दादा. आता तुम्ही इथून पुढे बघालच. तर दादा काय म्हणणं आहे तुमचं, म्हणजे तुम्ही एवढा दणकेदार काय विषय काय केला कोल्हापूर?
तुम्ही गेस करू का काय सरप्राईज असेल? आता ज्योतिबाला आणले, अंबाबाई झालं. जे जे मुलं सिंगल आहेत त्यांचं लग्न लावून देणार आहे, सामूहिक विवाह एक करून हे करणार.
बास बास बास, हो बाजूला, तुला लय घाई झाली लग्नाची.
बरोबर का?
हो बाजूला, हो बाजूला, बाजूला हो तू, तू बाजूला हो, तुला घाई झाली लग्नाची, बाजूला हो.
एवढी काही झाली लग्नाची तर नाही. तर दादा सरप्राईज तरी नाहीच सांगणार दादा, असं मला वाटतंय, मला माहिती नाहीच सांगणार.
दादा सरप्राईज सांग आपलं, चल.
सांगत होत.
नाही सांगणार दादा, नाही सांगणार आहे. लोकांनी बघायला पाहिजे पुढे जाऊन.
इथपर्यंत आलं होतं, इथपर्यंत आलं होतं.
तू शांत बस, तुला फक्त घाई झाली मुंडोळा बांधायची.
नाही दादा नाहीच सांगणार आहेत.
सर्व क्रिएटर्स आणि सर्व यूट्यूबर्स ह्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळे
वाजवा घे.
तुमच्यामुळे आज बालाजी टूर्स सर्वांपर्यंत पोहोचतंय आणि सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे, पुणेकरांचे मनापासून धन्यवाद. बालाजी टूर्सला तुम्ही सेवेची संधी देताय. बालाजी टूर्सचं जे ब्रीदवाक्य आहे, सेवेत तडजोड नाही, त्याच्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आमच्या प्रत्येक यात्रेमध्ये आम्ही नेहमीच सरप्राईज देत असतो. कोल्हापूर देवदर्शन यात्रेचा हा पहिलाच योग आहे बालाजी टूर्सचा. दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण कोल्हापूर देवदर्शन चालू केलं आहे. त्यात पाच मंदिरांना आपण भेट देतोय. कोल्हापूरची अंबाबाई, दख्खनचा ज्योतिबा, त्यानंतर नरसोबाची वाडी दत्तगुरूंचं स्थान आहे, खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिर आणि आदमापूरचे. सानिकाचं आडनाव जसं गोड आहे तसं सानिका सुद्धा आमची खूप गोड आहे.
ओ thank you.
Ramakrishna Hari.
नाही तुला मी मीम टाकणार, तू घावला नाही ना अजून मला तसं बोलता.
समझ रहे हो?
चल रे चल. वाह वाह रामजी चल, ए वरती चल. तर गाईज आपण आलेलो आहे आपल्या सरप्राईज कडे. थोडंसं दादानी सांगितलंय तुम्हाला, तरी पण आपलं सरप्राईज आहे हे शाहू पॅलेस. आपल्या पाच देवदर्शनाच्या पॉइंट्समध्ये हे सहावं पॉइंट ॲड झालेलं आहे आणि ह्याच्या आम्ही खूप खूप म्हणजे खूप खुश आहे ह्याच्यासाठी की दादानी हे सगळं ॲड केले. तर वा मजा येणार आहे आता, आपण बघूया. दादा कमाल सरप्राईज, कमाल कमाल.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय वाटतंय तुला?
कशाबद्दल?
नाही काय वाटतंय काय तुला?
कंटाळा आलाय मला आता.
अशी तोंड पाडून पाडून चालते माहितीये, मी हिच्या खांद्यावर ठेवलंय तरी पण ही तोंड पाडून चालते. मग काय बोलायचं, एवढ्या चांगल्या ठिकाणी आलोय आम्ही, निसर्गरम्य ठिकाणी.
कायच करायचं आता?
आता आम्ही हिला मोर दाखवले, लांडोर दाखवले, तरी पण ही अजून अशीच करते.
असले
आहे शाहू पॅलेस, हे तुम्ही बघताय. आणि पन्हाळगडावर तर आपण नाही जाणार आहे, पण हे पन्हाळगडाची प्रकृती आहे इथं बघा, मस्त. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. चला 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 चला, भागो रे, भागो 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 भागो. साथ होतो ऐसा सात जन्म का लास्ट तक. गाईज, एका व्हिडिओसाठी मी एवढा गुलाल घेऊन फिरते, ह्यांना कदरच नाहीये, नुसतं फिरतात माझ्या माग माग. मला यांच्या माग पळवत पळवत नेते मला माझ्या.
कोण आहे, कोण आहे याला कारणीभूत?
ती ही कुठे गेली ही गुरुजी?
हा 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 माणूस कारणीभूत आहे.
गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम.
वसा तुझे कल्याण हो.
अरे वा.
तर मंडळी, आता आमचं दर्शन झालेलं आहे बघा, मस्त सगळ्यांचं. दादा, झालं दर्शन?
हो.
कसं वाटलंय? आई अनामिका खाते का तुम्हाला?
ए दीदी, त्या चिल्लर लोकांना पण घे की.
गाईज, मी आता रेडी झाले, म्हणजे आम्ही आता ज्योतिबाला जाऊन आलो आणि थोडंसं फ्रेश वगैरे झालो. हे दिसतंय का आमच्या डोक्यावरती वगैरे गुलाल तसाच राहिलाय तरी पण. आणि आता मी निघाले जेवायला. त्यानंतर आमचा एक प्लॅन आहे आमच्या फ्रेंड्स फ्रेंड्सचा, तर तिकडे आम्ही जाणार आहे. स्टे ट्यून, बघत राहा व्लॉग कसं वाटतंय ते. आणि मागचा पसारा इग्नोर करा. तर आता मी चालले जेवायला, तर बघूया. दुपारचं जेवण तुम्ही नीट नसेल बघितलं, पण आताचं जेवण आपण व्यवस्थित बघणार आहोत. Let's go for sorry let's go for dinner. हम खाना खाएंगे, हम खाना खाएंगे. आता जेवायला भूक लागली आहे का? मला सोडून जेवायला बसला, तुम्हाला काय वाटतं का? वाटतं का काय?
अजिबात नाही.
का
ला सोडून आलो आम्ही.
लाज वाटते?
निर्लज्जम सदासुखी असं म्हणतात.
नाही वाटत ना? मी बोलायचंच सोडलं आता, लाज वाटते. आधी मी बोलायच्या आधीच तुम्ही बोलून बसले की लाज वाटत. आपण ह्यांची बकबक ऐकण्यात काय अर्थ नाही. माझ्या जस्ट आत्ता जेवताना मनात आलेलं की आईस्क्रीम पाहिजे होतं, आणि तेवढ्यात दादा ओरडले की आईस्क्रीम counter चालू झाले.
मग त्यासाठी आणलंय आईस्क्रीम काउंटर चालू झालंय.
मी म्हटलं काउंटर चालू झाले, मला डायरेक्ट माझी हॉस्पिटॅलिटी आठवली.
येस,
द्या ना मला पण.
Ice cream ice cream.
कोपऱ्यात बसूनच रिॲक्शन देते नुसती. कोपऱ्यात बसून.
तू आपली आईस्क्रीम एन्जॉय कर.
काय तुमच्याकडे लक्ष नाही देत. कायम लेट यायचं, पोरींना वेट करायला होता, तुम्हाला काही वाटत नाही का? काड्यावर कसं काय भावा?
एकदम भारी,
सॉरी, कसं वाटतंय? लय भारी.
एकदम भारी, फर्स्ट क्लास.
हो. आम्ही सिंगल असल्यामुळं फिरव असाच कर. इकडे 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 थोडं आपली दिसत आहे. तर मंडळी, आपल्याला आपले फॅन्स भेटले, शाळाचे फॅन भेटले. तर हे आहेत, नाव काय तुमचं?
आनंद चव्हाण.
आनंद चव्हाण. चला भेटूया नंतर, बाय. तर मंडळी, आपला आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. म्हणजे आपण अंबाबाईचं दर्शन घेतलं, शाहू पॅलेस पाहिला, त्यानंतर आपण दख्खनच्या राजाचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण भेटूया डे टूला, पण आता आम्ही चाललोय झोपायला. हा पाठीमागं आमचा बेड, ही आमची ताई आणि ही मी. Good night.